तर सोलापुरातील सीना नदीला पूर आल्यानं पुराचं पाणी उत्तर सोलापूर आणि तेलगावातील नागरिकांच्या घरात शिरलंय. उत्तर सोलापूर तालुक्यातील पाथरी गावात खत विक्रेता दुकानदाराचं वीस ते पंचवीस लाखांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना आता कोणत्या तोंडानं उधारी मागू असा प्रश्न खत विक्रेत्यांना पडलाय. पाथरी गावातील खत विक्रेत्यांशी सुद्धा संवाद साधलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी सौरभ वाघमारे यांनी. बघूया.
शेतीला पूरक व्यवसाय म्हणून खत विक्रेत्यांकडं पाहिलं जातं. खताचा लाखोंची उलाढाल हे खेडेपाड्यातील खत विक्रेते करतात. अनेक शेतीसाठी लागणारे, फळबागांसाठी लागणारे खत विक्रेते हे खत विकतात. सध्याचा जो चिखल झालेला दिसतोय ना, हा ही कोणती माती नाही किंवा कोणतंही पाण्या पाणी साचलेलं नाही. हा जो आहे, हा जो शेतात वापरणारा जो खत आहे तो पूर्णपणे विरघळला आहे या पुराच्या पाण्याने. पुराचं पाणी संपूर्ण या खताच्या दुकानात शिरलेलं आहे आणि हा चिखल जो आहे तो खताचा चिखल झालेला आहे. दादा, मला सांगा की किती पोती माल आहे सध्या?
सध्या तेराशे पोते खत आहे गोडाऊनमध्ये. आता आम्ही हजार ते बाराशे पोते शिफ्ट केले पावसा प- पाण्याचा अंदाज बघून.
बर.
हो, अंदाज बघून शिफ्ट केला, पण ते ते बाकी काढासर पाणी तोडून हे आला दुकानाला लागलं तोपर्यंत.
दुकानाला लागलं.
हो.
किती लाखाचा माल आहे?
आता आता वीस वीस लाखाचा माल आहे हा भिजलेला.
भिजलेला.
हो.
पूर आलाय, सगळी प-, परिस्थिती भयानक आहे. की काय कल्पना होती का असा पूर येईल वगैरे?
नाही, एवढं कधीच आतापर्यंत आमच्या इथं गावामध्ये कधी इथंपर्यंत पाणी आलेलं नाही. त्यामुळे आम्ही तो निश्चित एवढं पाणी येणार नाही वाटलं, पण थोडं प्रशासन थोडं टप्प्याटप्प्याने पाणी सोडा सोडून एकदम पाणी सोडल्यामुळं सगळ्या जनतेला किंवा सगळ्या लोकांना त्रास झाला या गोष्टीचा. प्रशासन थोडं टप्प्याटप्प्याने पाणी सोडायला पाहिजे होतं. वन टाईम पाणी सोडल्यामुळं काय कोणाला काय करता आलं नाही काय.
कायच करता
हो, काहीच काय चान्स मिळाला नाही, करता आलं नाही काहीच.
स्वतःचा म्हणजे जीव वाचवण्यासाठी तुम्ही हा हे माल वगैरे सगळं सोडून गेलं.
हा, सोडून सोडून बाहेर गेलो आम्ही सोडून.
हा किती पोती काढली म्हणलात तुम्ही?
हजार बाराशे पोते काढले.
किती जणांनी काढली?
वीस वीस जणांचे वीस वीस जण मुलं होते, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, गावात लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. सहकार्य केल्यामुळे आम्ही तेवढं तर बाहेर काढू शकलो आम्ही. काही कारण एक दोघांचं काम नाही, कारण सगळा ग्रुप गावात लोकांनी सहकार्य केल्यामुळे तेवढं बाहेर निघालं आमचं तेवढं मटेरियल आणि ते विजून जातो तेवढं पण.
साधारणतः आता ही एक पिशवी आहे, ही पिशवी पण काय विरघळलेली दिसते खालच्या बाजूने.
विरगळे पूर्ण भिजले भिजले पिशवी पूर्ण सगळे. हे सगळं हे सहाशे रुपयाला एक बॅग आहे पंचवीस किलोची.
काय किंमत आहे ह्याची? पंचवीस किलोची.
हो, सहाशे रुपयाला बॅग आहे.
इथं हे सगळं हे जे पाणी आहे हे पुराचं पाणी खताच्या दुकानात शिरलेलं आणि ह्याला एक वेगळा रंग आला या पाण्याला,
नाही तर कोटिंगचं कलरचं सगळं.
कोटिंगचा कलर आला म्हणतात दादा.
बरं, मला सांगा की कोणत्या कोणत्या ह्या क्षेत्रातल्या फळबागा आहेत की त्या फळबागांना या पुराच्या पाण्याचा फटका बसलाय? तुमच्याकडं कोणते कोणते ग्राहक आहेत की कोणत्या कोणत्या फळबागांसाठी कोणते कोणते खतं घेऊन जात आहेत?
आमच्याकडे मेजर ऊस आणि कांदा पीक आहे. माझ्याकडून पाथरी, ते तिरे, अकोले, डोणगाव, तेलगाव ह्या लोकांचं सगळ्याचं नुकसान झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि आमचं एकतर मेजर पीक आमचं ऊस आहे. वर्षाचं पीक असते ऊस, वर्षभर सांभाळून उन्हाळ्यात पाण्या नसताना आम्ही काही पाण्याची व्यवस्था करून हे करून सगळं सांभाळायला होतं. आणि एकतर गेल्या वर्षी का ऊसाच्या कारखाना शेत कारखान्याने शेतकऱ्यांना बिलं दिले नाहीत, आणखीन पण दिले नाहीत. एकतर त्यातून शेतकरी अडचणीत, त्यात आमचे पैसे शेतकरी खाली अडकलेले पैसे आहेत. कारण ह्या वर्षी एक ऊसाची परिस्थिती चांगली होती, पाऊस टायमावर पडल्यामुळे जरा ऊसाचं वगैरे वाढ चांगली झाली, कांद्याची पिके चांगली होती. पण या पुरा पाण्यामुळे सगळं ऊसाचे नुकसान झालं आणि कांद्याचं नुकसान झालं. त्यामुळे आमचे पैसे येणे कठीण, शेतकऱ्याचं जगणंच कठीण झाले. पैसे खालून येणार आहेत कुठून आता, हा प्रश्न मोठा पडला आहे सध्या. कारण ह्यातनं सावरण्यासाठी आम्हाला कमीत कमी दोन ते तीन वर्ष लागते. ते निसर्गाने साथ दिली, बाजारभावाने साथ दिली, कारखानदारांना महत्त्व कारखानदारांना साथ दिली तर, कारण कारखानदार एवढे नालायक आहेत की त्यांनी गेल्या वर्षी बिल ह्या वर्षी पण दिले नाहीत आणखी. हां, मग शेतकऱ्यांनी कसं करायचं? शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर झाली.
किती लाखाची उधारी अडकली शेतकऱ्यांकडे?
माझ्या पंचवीस लाखाची उधार आहे शेतकऱ्यांना खाली, शे पंचवीस लाखाची उधार आहे.
हम्म.
कांद्याला आणि उसालाच उधार दिली ते सगळी मी, कारण कांदे गेले आणि ऊसही गेले. मग शेतकऱ्यांनी करायचं का? शेतकऱ्यांनी तर काही चूक आहे त्यामध्ये. आता ही जाणं शेतकरी असे देतात, कारण गेल्या वर्षी गेलेले पैसे कारखान्यात देणार ते पैसे माझ्या अडक गेल्या वर्षी पैसे अडकलेत शेतकऱ्यांकडे, कारण ते पैसे कारखान्यात बिल देणार शेतकरी येणार आहेत कसे? हाही मोठा प्रश्न आहे ना.
आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांकडे तर उधारी मागणार कसे?
मागणार का शेतकरी? राहायचं पंचायत, शेतकरी घरी नाहीच राहायला, शेतकरी दुसऱ्या घरी राह राहायला आहे आणि पैसे कोणाला मागायचे आपण? का त्यांचे खाण्याचे पिण्याची व्यवस्था, त्यांचे दवाखाना यांचंच सगळ्या गोष्टी सध्याला कठीण आहे. कारण इथून आता पूर वसरल्यानंतरही सगळं लेवल व्हायला किंवा द दवाखाना आजार सगळ्या गोष्टी व्हायला वेळ लागणार आहे त्या गोष्टीला सगळं. कारण आमचे बी चालायचं कठीण झालं सध्या आता.
की खेड्यापाड्यातले नदीकाठचे जे शेतकरी आहेत आणि ज्या शेतकऱ्यांवरती ज्यांचा खताचा व्यवसाय विसंबून आहे, साधारणतः एक प्रातिनिधिक स्वरूपात पाथरी गावचे शेतकरी आहेत की यांच्याकडून खत खत विक्रेते आहेत की यांच्याकडून आसपासच्या नदीकाठच्या दोन तीन गावचे शेतकरी जे आहेत ते खत असतील, बियाणं असतील, हे उधारीवरती घेऊन जातात. परंतु नदीकाठचे जेवढे शेतकरी आहेत त्यांचीच परिस्थिती बिकट झाली, कारण हजारो हेक्टर शेती जी आहे सीना नदीच्या पुरामुळे जी आहे ती पाण्यात अड अडकलेली आहे. वीस ते पंचवीस लाखाची उधारी आहेत सांगतात दादा. आणि असे जे खेडे अनेक नदीकाठचे जे दुकान आहेत खताचे, त्यांची देखील अशीच भयावह परिस्थिती असणार आहे. दादांचा वीस ते पंचवीस लाखाचा जो खताचा माल आहे तो पूर्णपणे खराब झालेला आहे. जर तुम्ही पाहत असाल ना तर ह्या खताच्या गोण्यात
पूर्ण पाणी घेऊन विरघळून गेलं सगळं.
पूर्ण पूर्णपणे हे विरघळून गेलेले आहेत. जर पाहत असाल ना ह्याच्यातनं पाणी पडताना दिसतंय, भयान नुकसान आहे. इकडे बाळा कितवीला आहे?
आठवी.
आठवीला आहे का? वडिलांचं वीस पंचवीस लाखाचं नुकसान झाले.
झाले.
हम्म टेन्शन आहे.
झोप घेतली का? वडिलांच्या शिफ्टिंगमध्ये मदत करत होता खताची पोती बिती उचलायला? हम्म?
उचलत होतो.
हम्म? आता तुझं शाळेचं साहित्य वगैरे कसं आहे, काय परिस्थिती?
भिजले पूर्ण.
हम्म?
पूर्ण भिजले.
काय हवंय तुला? काय पाहिजे तुला?
शिक्षणाचं सर्व साहित्य.
हम्म? तुझ्या डोळ्यातनं पाणी येते जरा जरा. हा, तुझ्या डोळ्यातनं पाणी येते जरा जरा. नाही वाईट वाटत नाही काय?
वाटते.
हा, वडिलांची परिस्थिती एकदम अशी म्हणजे काय बिकटच झालेली आहे. हे खत विक्रेत्यांची जी आहे नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या आधारावरती ज्यांचा व्यवसाय जो आहे तो उभा राहिलेला आहे, अशा खत विक्रेत्यांची सीना नदीकाठच्या जे लगतचे जे खत विक्रेते आहेत त्यांची ही विदारक परिस्थिती आहे. हा सगळा जो चिखल झाला आहे हा मातीचा चिखल नाही, तर हा शेतकऱ्यांच्या शेतात शिवारात टाकणारा जो खत आहे त्या हा खताचा चिखल आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निकेतन मानेसह Saurabh Waghmare, N D T V Marathi, Pathri, Solapur.